तुमच्या पण घरात जर लहान बाळ असेल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. लहान मुलांना जर स्मार्टफोनचं व्यसन लागलं तर ते सोडणं जवळपास आता अशक्य होत आहे. यासंबंधी सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ जोरदार व्हायरल होत असतात. असाच एक मजेशीर व्हिडिओ सध्या लोकांचं लक्ष वेधून घेत आहे. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि तुमच्या पण घरात लहान बाळ असेल तर हा व्हिडिओला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक जरूर करा. एक चिमुकली ढसाढसा रडत आहे आणि यापुढे कधीही फोन वापरणार नाही, मला माफ करा असं ती म्हणत आहे. व्हिडिओमध्ये एक लहान मुलगी मोठ्या मोठ्याने रडताना आपल्याला दिसत आहे, कारण तिला असं वाटत आहे की फोन वापरल्यामुळे तिच्या डोळ्यांचं मोठं नुकसान हे झालेलं आहे. पण खरं तर हे सर्व मुलीच्या पालकांनीच विचारपूर्वक केलेलं आहे. त्यांनी हा जुगाड केला होता जेणेकरून मुलगी घाबरेल आणि फोनपासून दूर राहील. मुलगी रात्री झोपल्यावर पालकांनी तिच्या डोळ्यांना खूप काजळ लावलं. त्यानंतर मुलीला सांगण्यात आलं की फोन पाहिल्यामुळे तुझ्या डोळ्यात किडे पडले आहे आणि आता तुला डॉक्टरांना भेटावं लागेल. मुलीने आरशात तिचा चेहरा पाहिल्यावर ती जोराजोरात ओरडू लागली. पालक मुलीला विचारत आहे, मला सांग, तू आता फोन वापरशील? देवाला सांग, मी आता फोन वापरणार नाही, कृपया मला बरं करा. त्यानंतर निष्पाप मुलगी कृपया मला बरं कर, मी आता फोन वापरणार नाही असे देवाला म्हणते. पालक तिला वारंवार घाबरवत आहे, कारण की फोन पाहिल्यामुळेच तुझ्या डोळ्यात किडे पडले आहे आणि तुला आता डॉक्टरांकडे जावे लागेल असे तिला घाबरवण्यात येत आहे.